नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज आहे तारीख नऊ आणि टाईम होतोय सकाळचे सहा वाजून चार मिनटं. मी आपली गाडीला स्टार्ट केलं आहे जेणेकरून ती थोडी गरम व्हावी आणि आजपासून याच टाईमला लॉग इन करायचा विचार असणार आहे. ओ फक. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज आहे नऊ तारीख आणि टाईम होतोय सहा वाजून पाच मिनटं आणि तुम्ही डिव्हाइस करतोय ऑन. बघू कसे कशा कशा ट्रिप लागतात मॉर्निंगच्या. आणि याच टायमिंगला लॉग इन करायचा निर्णय मी घेतला आहे. काल पण घेतला होता, पण काल असं झालं की अं, काल ट्रिपच लागत नव्हत्या म्हणून मी लवकर घरी गेलो आणि त्याचे व्हिडिओ मी एडिट पण नाही केले, कारण त्यासाठी ड्युरेशन टाईम खूप जास्त कमी आहे. तर कालचा जाऊ दे विषय. आज असा आहे की आज मी टार्गेट सेट केलं आहे. काय टार्गेट आहे हे तुम्हाला व्हिडिओच्या मध्ये समजेल किंवा व्हिडिओच्या एंडला समजेल. तर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल की मी आज टार्गेट काय ठेवलं आहे, तर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघावा लागणार स्टार्ट टू एंड. ठीक आहे. तर आता सगळ्यात पहिले मी उबरचा ॲप चालू करतो आणि अं, बघू कुठून कशा ट्रिपा लागत आहेत आणि माझं टार्गेट आज कंप्लीट होतोय का नाही हे पण मला बघायचं आहे. तर चला मग भेटूया दिवसाच्या पहिल्या ट्रिपमध्ये. टाईम होतोय आठ वाजलेत. आपली एक ट्रिप कंप्लीट झाली आहे एअरपोर्टची. किलोमीटर्स पण बघू शकता. अं, दोन्ही डिव्हाइस चालू आहेत पण एकही ट्रिप लागत नाही आहे. एक लागली होती मरीन ड्राईव्हची, परवडत तर नव्हता पण मी ॲक्सेप्ट केली आणि ॲक्सेप्ट जशी केली तशी कस्टमरने केली कॅन्सल, कारण अडीच किलोमीटरचा पिकअप होता आणि दहा मिनटं काहीतरी समथिंग लागणार होते. ओहो. अर्ध्या तासानंतर विले पार्लेची बुकिंग भेटली आहे. माहीत नाही किती वेळ लागेल, रॅपिडोमध्ये टाईमच दाखवत नाही, तर ते करायला पाहिजे भाई रॅपिडोवाल्याने काहीतरी त्याचा. बट ठीक आहे, आता काय इथून काय लागतच नव्हत्या. शेवटी आता मी बी के सीमध्ये आलो आणि बी के सीमधून विले पार्लेची ट्रिप आहे. अं, दीड किलोमीटरचा पिकअप आहे तसं बघायला गेलं तर. प्राईस वाईज अकरा किलोमीटरची दोनशे समथिंग असं काहीतरी देतोय. बघू आता कसं काय ते. बस आपल्या नवी मुंबईसाठी ट्रिप लागली ना तर टाटा बाय बाय करेन मी या एरियाला. ही आहे रॅपिडोची अर्निंग. रॅपिडोमध्ये बॅक टू बॅक आपल्याला असे दोनशे अडीचशेवाले ट्रिप लागल्या आणि त्याच्यामुळे काय झालं की आहे ना, मला रेकॉर्ड करायला जास्त टाईमच नाही भेटला. आता मी बघा साऊथ बॉम्बेमध्ये एकदम टोकाला आहे. हे बघा एकदम टोकाला आहे साऊथ बॉम्बेच्या इथे. आता टाकलं इथे go to home B K C आणि याच्यामुळे डायरेक्ट आपल्या घरच्या साईडचे लोकेशन टाकतो. आईच्या गावात चुकून जर ट्रिप लागली ना तर काम पच्चीस होईल आपला. बाकी अं, इथे थांबून उपयोग आहे नाही आहे काही आयडिया नाही आहे आपल्याला, पण आपण ॲटलिस्ट पंधरा मिनिटं थांबायचा प्रयत्न करू. अं, दहा वाजून पाच मिनिटं झालेत. इथे फोर एटी नाईन आणि इथे सहाशे. टोटल अर्निंग किती झाली कॅल्क्युलेट करूया. फोर एटी नाईन प्लस सहाशे एक हजार एटी नाईन. बरोबर सहा वाजता लॉग इन होतो. सहा, सात, आठ, नऊ, दहा भागिले चार, two seventy two point twenty five rupees per तासामध्ये कमवले आहेत. आणि जी गाडी चालली आहे ती जास्त चालली आहे, ऐंशी किलोमीटर. ह्याची स्टोरी मी नंतर सांगेन मी तुम्हाला. टाईम होतोय अकरा वाजून पंचावन्न मिनटं. उबरची अर्निंग तुम्हाला दिसत असेल. आता तुम्हाला रॅपिडोची पण दाखवतो. ही बघा, रॅपिडोची ही पण तुम्हाला दिसत असेल. गाडीचा मीटर सध्या बघून उपयोगच नाही आहेत, कारण ज्या हिशोबाप्रमाणे गाडी चालली आहे ना त्या हिशोबाप्रमाणे बारा तेरा रुपये पर किलोमीटरचा रेट आहे. बट ठीक आहे, काही हरकत नाही. आता सध्या सी एन जी बरोबर मिडलला आला आहे आणि <clears throat> याच्यामध्ये शंभर रुपये टोलचे इन्क्लूड आहेत. कारण आपण जेव्हा इथून ते बी के सीपर्यंत आलो तेव्हा हा सी लिंकचा टोल आहे शंभर रुपये, तो इन्क्लूड आहे याच्यामध्ये. तर मला एकदा चेक करायचं होतं ह्या ट्रिपचं काय नस कुठल्या हिशोबाप्रमाणे त्यांनी रेट दिला, कारण एक त्यांनी साडेतीन किलोमीटरची एक लोकेशन चेंज केली. ओके, टोल एकशे पाच इन्क्लूड आहे, सहाशे चौतीस म्हणजे जर तसं बघायला गेलं तर मला चारशे पंचवीस रुपये भेटले. चारशे पंचवीसमध्ये मायनस एकशे पाच तर तीनशे रुपये भेटले सव्वीस किलोमीटरचे. एक तास लागला. ठीक आहे, त्या एरियातून निघालो, बाकी गेलं खड्ड्यात. आता करूया ऑनलाईन. गो टू होम टाकू का वाशीचा? लागली लागली तर लागली, नाहीतर नाही. एकोणीस किलोमीटर आहे. वाशीची ट्रिप लागली तर वेल अँड गुड. आणि मी थोडं बीकेसीच्या आतमध्ये घुसायचा प्रयत्न करतो. खूप जास्त गरम आहे, हीट लागते. साडेबारा एक वाजले ना तर मग माझा मी डब्बा बनवलाय तो पण मग खाईन. भावानो, सात तासामध्ये सतराशे रुपयाचं काम झालंय. आता मी सी एन जीच्या लाईनमध्ये आहे. कुठला एरिया आहे काहीच माहिती नाही. इतका गर्दी आहे, इतका गर्दी आहे, ट्रॅफिक आहे. रिक्षावाल्यांना बापरे झापझूप कशा पण घुसवत आहेत, पण मजा येते. टाईम होत बरोबर दोन वाजले आणि मला वाटते की अडीच वाजल्याच्या आसपास आपलं सी एन जी भरून होईल. त्यानंतर आपण पेटपूजा करू. पेटपूजा करायचं सोडून सी एन जी पहिले भरून घेतोय, कारण पहिले जर गाडीला जर आपण पेटपूजा केली आणि चुकून जर एखादी चांगली ट्रिप लागली तर मग खूप चांगलं होईल. आता एक वर्लीची ट्रिप लागत होती, मी ॲक्सेप्ट पण केली. मी जसं यू टर्न मारायला गेलो कस्टमरच्या पिकअप लोकेशनसाठी, जास्त लांब पण नव्हता, पाचशे मीटरच होता, कस्टमरने कॅन्सल केली. म्हणजे चल ठीक आहे, दुसऱ्या प्लॅटफॉर्मवरती लागली असेल त्यांना, काही हरकत नाही. Petrol pump sorry C N G भरून घेतो.
ओला, उबर, रॅपिडो सगळा बंद केला आहे, कारण फोकस नाही होणार मग. अ, चांगली ट्रिप लागली आणि इतकी ट्रॅफिक आहे, चिटकून चिटकून गाड्या चालतात आजूबाजूनी. गाडी काढण्याच्या चक्करमध्ये जर चुकून जर ट्रिप परत कॅन्सल झाली तर परत लफडा व्हायचा. मला जाऊ दे, चल पहिले गाडीची पूजा करू, सॉरी पेट गाडीची पहिली पेटपूजा करू, नंतर आपण चान्स भेटला तर आपण पेटपूजा करू, नाहीतर मग आपल्या नवी मुंबईमध्ये घुसायचा प्रयत्न करू. परफेक्ट टायमिंग असेल घुसण्या घुसण्याचा. फक्त एवढंच आहे की देवाच्या कृपेने फक्त लवकर भेटली चांगली ट्रिप तर ठीक आहे. बघू आता कसं काय होतंय ते. सहाशे चोवीसचा सी एन जी बसलाय, साडेसात के जी. आणि केजा काल मी सी एन जी भरला होता, साडे साडेचारशे रुपयाचा सी एन जी भरला भरला होता. साडेसहाशे प्लस साडेचारशे, एक हजार शंभर रुपयाचा सी एन जी भरलेला आहे. ठीक आहे. आणि आता आपण लॉग इन तयार आहोत ट्रिप मारण्यासाठी. बस चांगल्या चांगल्या ट्रिप लागू दे आपल्या एरियातल्या किंवा चांगल्या प्राईसच्या तरी लागल्या ना तरी आपण विचार करू, जाऊया. टार्गेट कंप्लीट झाला पाहिजे असं हे आहे. बरोबर एक तास लागला सी एन जी भरायला, बरोबर एक तास. तीन वाजून सात मिनिटं झालेत. पेटपूजा करू नको करू काय समजत नाही, नुसता ऊनच ऊन आहे या साईडला, सावलीच कुठे भेटत नाही. निघतो ह्या साईडून थोडा हळूहळू. एखादी ट्रिक ट्रिकच बोलतोय, एखादी एक ट्रिप लागली तर वेल अँड गुड, नाहीतर मग बघू कसं काय ते नियोजन. मला जेवायला टाईमच भेट नाही आहे. एक ट्रिप भेटली आपल्याला, चला कुठं घेऊन जायचे, काय घेऊन जायचे, बांद्रा बिंद्रा काहीतरी दिसला. ट्रॅफिकवालाच एरिया आहे, बट ठीक आहे, आता काय करू शकत नाही, भागो. आपली गाडी परत घासली आहे मुंबई सेंट्रलच्या ट्रॅफिकमध्ये. लेफ्ट साईड मिरर वाचवण्याच्या चक्करमध्ये एक जण ओव्हरटेक करून म्हणजे चिपकूनच गेला वॅगनरवाला, पण माझ्यापेक्षा डॅमेज किंवा कलर त्याचा उडालाय. तर या पद्धतीने असा काहीतरी कलर उडालाय. असो, आता मी सध्या आहे बांद्रामध्ये आणि अजूनही मला जेवायचा टाईम भेटला नाही आहे. कल्याण शील फाटा वगैरेचे, सॉरी ठाणे शील फाट्याची ट्रिप लागत होती नऊशे रुपयांनी. मी खरंच सांगतो, माझे पायात ना मोडलेत अक्षरशः. I want to rest. मग कसा बसलोय, असा बसलोय, माझे एवढे बेकार पाय दुखतात. ही कस्टमर जी होती ना, वैतागी कस्टमर होती, वैतागी. माझ्या गाडीचा गेअर अडकला, माझे पाय दुखत होते, तर मी पटकन असा क्लच, फुल क्लच नाही दाबला, गेअर दाबला. ती हॉर्न वाजवला. अरे काय आहे भाई, हॉर्न पण नाही वाजवायचा का? असो, आता काय तिच्याबद्दल खूप काही बोलू शकतो, पण आपल्यावरती आपल्याला कसं आहे की आपल्याला अर्निंगवरती फोकस करायचा आहे, कस्टमरवरती नाही. असो, जे पण आहे ते आहे. अर्निंग मी सांगतो तुम्हाला. डो पहिले डबा खाऊन घेऊ का काय करू? पहिले डोक्यातले बेकार दुखतोय डोका. मला वाटतं मी जेवलो नाही ना, त्याच्यामुळे डोका दुखतोय माझा. भावानो, आज आपली टोटल गाडी टू फिफ्टी सिक्स किलोमीटर चालली. याच्यामध्ये दोनदा वेळा C N G fill up झाला. पहिला साडेचारशे आणि दुसरा साडेसहाशे. याचे स्क्रीनशॉट जर माझ्याकडे असतील तर मी इथे आजूबाजूला टाकेन. आणि जर टाईम बघा, बारा वाजून चौदा मिनटं आहेत. सहा वाजता लॉग इन केलं होतं मी आणि बारा वाजून चौदा मिनिटांनी बंद करतोय मी. माझ्या एरियामध्ये येऊन आता सी एन जी टाकला आहे, तर मी ट्रिप रिसेट मारतो आता. आता काय याचा काय अर्थ नाही आहे. ह्या सेकंड सी एन जी टाकला होता, त्याचा हा ट्रिप होता, याला पण रिसेटच मारतो. आणि आपला चार हजाराचा टार्गेट इथं डन झालेला आहे, बट आपल्याला टाईम खूप जास्त गेला. सतरा तास लागले आपल्याला टार्गेट अचीव करण्यासाठी. आणि त्याच्याला ओव्हरऑल जो प्रॉफिट बघायला गेला तर तो अठ्ठावीस रुपयाचा प्रॉफिट आहे ओव्हरऑल. तर मला कमेंट करून सांगा, मी अजून इम्प्रूव्ह करायचा विचार करतोय. बट कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, मला ना एवढ्या घाणेरड्या ट्रिप लागतात ना, आणि त्याच्यामध्ये अशा ट्रिप लागतात की त्याच्यामध्ये खूप जास्त टाईम लागतो, जास्त टाईम कन कन्झ्युम होतो, अशावाल्या ट्रिपा लागतात. ठीक आहे, बघू कसं काय ते डे बाय डे आपण इम्प्रूव्ह करायचा प्रयत्न करू. आणि तुम्ही पण कमेंट करून सांगा की ही अर्निंग सतरा तासामध्ये ठीक आहे का याच्यापेक्षा जास्त एक्सपेक्ट करायला पाहिजे. ठीक आहे, आणि आशा करतो आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. इथं मला सीट बेल्ट घालायला लागेल, नाही तर म्हणजे फाईन पडेल. इथं हे बघा, इथं कॅमेरा लावला, इथं फाईन पडेल.